नमस्कार, मी कविता फडके, शिवसेना प्रणित शिवउद्योग property समितीची मी पुण्याची प्रमुख आहे. नुकतंच मला हे पद देण्यात आलेलं आहे. श्री दीपक काळीत सर यांचे मी खूप खूप ऋणी आहे की त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला हे पद दिलेलं आहे. माझा 29 वर्षाचा रिअल इस्टेटचा अनुभव, याचा मी योग्य वापर इथे करीन. या समितीचा उद्देशच असा आहे किंवा शिवउद्योगचाच उद्देश असा आहे की आपल्या मराठी बांधवांना नवीन नवीन क्षेत्रांमध्ये पुढे त्यांना रोजगार उत्पन्न करून द्यायचे. जास्तीत जास्त मराठी बांधव प्रत्येक क्षेत्रामध्ये आलेले पाहिजेत, तसेच रिअल इस्टेटमध्ये जास्तीत जास्त संख्येने ते आले पाहिजेत म्हणून आपण प्रयत्न करणार आहोत. तरुण तरुणी असतील, महिला असतील किंवा आधी बिल्डरकडे काम करत असलेले, चांगला अनुभव असणारे असे जे की आत्ता ज्यांना कोविडनंतर बेरोजगार आहेत किंवा कमी पगाराच्या नोकरीवर काम करतायत, त्यांना स्वतंत्रपणे रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये काम करण्याची आपण संधी देणार आहोत. बिल्डर्सना आपण भेटणार आहोत, ब्रोकर्सच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना आपण भेटणार आहोत. वेगवेगळ्या प्रकाराने आपल्याला सगळीकडून कसं सक्षम करता येईल असं आपण बघणार आहोत. आपली संघटना ही लवकरात लवकर pune जिल्ह्यामध्ये आपल्याला मोठी करायची आहे. त्या पद्धतीने मी प्रत्येक गावागावांमध्ये एक एक प्रमुख नियुक्त करून आम्ही सगळ्या प्रमुखांकडनं आपण फीडबॅक घेत चालणार आहोत दर महिन्याला आणि आपण त्या त्या क्षेत्रामध्ये रिअल इस्टेटमध्ये ज्या ज्या गावांमध्ये किंवा शहरांमध्ये जे बिल्डर्स असतील किंवा नवीन नवीन प्रॉपर्टीज येत असतील, ते सगळे आपण एकत्रितपणे घेऊन आपण त्याच्यावरती काम करणार आहोत. तर आपल्याला खूप काम आहे करायचं आणि सोपं आहे हे काम. नवीन पण तरुण तरुणींना याच्यातनं रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. याच्यामध्ये खूप नॉलेजची गरज नाही आहे, फक्त तुमच्या कष्टाची आणि सातत्याची गरज आहे. तर मला वाटतं हे कोणीही करू शकतो. याच्यासाठी खूप शिक्षणाची सुद्धा मला वाटतं गरज नाही. खूपसे गावातली मुलं अगदी दुधाचा व्यवसाय करताना किंवा इतर कुठलेही व्यवसाय करताना, सर्वात मोठा ब्रोकर आपला धोबी असतो की जो आपण वर्षानुवर्षे बघतो की तो लॉन्ड्रीतनं हा व्यवसाय करत असतो. तर त्याच्यासाठी फक्त कष्ट आणि डोकं एवढंच वापरायचं आहे. तर आपण ते खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. जास्तीत जास्त मराठी बांधवांना पण याच्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करतोय. मी आता ही संघटना मोठी करण्यासाठी जाऊन प्रत्येकाला भेटतीये किंवा फोनवर बोलतीये, ईमेल्स पाठवतीये. तर आपल्याला ही संघटना जास्तीत जास्त मोठी करण्यासाठी मी प्रयत्न करते.
आपल्या दीपक काळीज साहेबांचं किंवा आपल्या ॲडमिन जी टीम आहे त्यांचं सहकार्य वेळोवेळी मिळणारच आहे. कोणालाही लीगल काही मदत लागली तरी कॉन्ट्रॅक्टर्स आपल्याकडे आहेत, लीगल ॲडवायझर्स आहेत. तर असे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला उपलब्ध होऊ शकतात संघटनेकडनं. कोणाला आत्तापर्यंत ब्रोकरेज मिळालेलं नाही आहे आणि ते खूप कष्ट करतात रिअल इस्टेटमध्ये, अशांना पण आता एक दिलासा मिळणार आहे की संघटनेच्या एका बॅनरखाली तुम्ही काम करत असल्यामुळे तुम्हाला कोणीही ब्रोकरेजमध्ये फसवणार नाही आहे किंवा तुम्ही जे काम करताय त्याचा मोबदला तुम्हाला योग्य मिळेल, ह्याच्यासाठी ही समिती स्थापन केलेली आहे आपण. तर आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सामाजिक आणि व्यावसायिक या दोन्ही स्तरावरती काम करणार आहोत. आपण सामाजिकही जसं पुनर्वसनाची कामं असतात ती घेणार आहोत. हे थोडंसं आपल्याला पुढचं आपल्याला नियोजन आहे. आत्ता आपण सुरुवातीला संघटनाकडे आपण लक्ष देत आहोत, तर जास्तीत जास्त संख्येने आपण मराठी बांधव भगिनी याच्यामध्ये सामील करून घेत आहोत. तर सर्वांनी वेगवेगळ्या गावातल्या आपल्या प्रतिनिधींनी यासाठी सहकार्य करावं ही मी सगळ्यांना आवाहन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.